नागपूरमधील तलमले वाडी पारडी भागातून एक दुर्दैवी बातमी समोर आली आहे चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील कृष्णा कुंभारे या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचे समोर आला आहे पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून अधिक तपशील लवकरच समोर येणार आहे या प्रकाराच्या घटनांमुळे परिसरात चिंता आणि शोकाचे वातावरण आहे पोलीस तपास सुरू ठेवल्यात असून आणि प्रशासनाने नागरिकांना सुरक्षतेसाठी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे तळमडेवाडी पारडी परिसरात एका घटनेत चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा कृष्णा कुंभारे यांचा मृत्यू झाला आहे पोलिसांनी सांगितले की मृत्यू हॉस्पिटल मध्ये पडलेली कुटुंबात वैयक्तिक वादातून झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळाली आहे पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे जवळपास त्यामध्ये मृतक नामे रोमा कृष्णाजी कुंभारे वैप्चे वर्ष राहणार गंगाबाग पार्टी यांनी आणि आरोपी आहे कुणाल देवेंद्र कुंभारे वैतीस वर्ष राहणार बांगलादेश पाचपवनी आरोपीच्या आईला मृतकाने दहा वर्ष आधी पडून आणला होता आणि तो तिच्यासोबत राहत होता आणि नात्यात तो पुतणे आहे आरोपी मृतकच्या पुतण्या आहे त्याच्या मोठ्या भावाच्या पुतणे आईला पडून गेल्या म्हणून हा राग त्याच्या मनात होता आणि यांच्या आधी पण बरेचदा भांडण झाले पाच पोलीस जणांना प्रगत यांची आणि तो एकमेकांना हे धक्के द्यायचा की तुला पाहून घे तुला पाहून घे आज तो तलमजेवाडी सिमेंट हो रोड आहे तिथे तो होता आणि आरोपीच्या ज्या यायचा तोच नेहमीचा रस्ता होता आरोपीने आज शेखरवाईन शॉप मधून दर वगैरे केली आणि तो आपल्या घराकडे जात होता त्यावेळेस आरोपीने मृतकला अडवून तिथे त्याच्यावर छापून वाद केली त्यानंतर पेट्रोलिंग करताना लोकांना लगेच त्यांनी आमच्या लगेच हॉस्पिटलला आणलं हॉस्पिटल म्हणून आम्ही त्याला ऍडमिट केलं आणि उपचारादरम्यान मृत ग्लडिंगमुळे मृत पावलं त्याच्या मूळ कारण हेच आहे की मृतकाने आरोपीच्या आईला पडून आणलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्या आमची उद्वस्त झाला असा आरोपीची मानसिकता होती आणि त्या व्यक्तीपासून त्यांचे काही पारिवारिक पाद होत त्या पारिवारिक पादातून हत्या झाली आहे याच्यामध्ये किती आरोपी समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये मुख्य आरोपी कुणाल देवेंद्र कुमार या वीस आणि दुसरा आरोपी अमित नोहार भारती वर्ष नवीन नगर असे दोन आरोपी निष्पन्न झाले आरोपी असे काही गुन्हे नाही यापूर्वी आरोपींवर कुठलाच

Али получишь сейчас авиатуру не там будет.